अ, नमस्कार ताई, नाव कसं तुमचं?
माझे नाव वैदेही वासुदेव काळबेकर.
बरं, कुठून आलाय तुम्ही?
बोडदे दोडामार्ग.
बरं, वय किती आहे आता तुमचं?
सदतीस.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
माझ्या पायाची मागून.
नस दबली होती.
हो.
बरं, याच्यामुळे काय अजून काय त्रास व्हायचा तुम्हाला?
चालताना त्रास व्हायचा, झोपताना त्रास व्हायचा.
बरं बरं बरं. आता या त्रासाला किती वर्ष झालेली?
आठ वर्ष झालीत.
आठ वर्ष तुम्हाला हा त्रास होतोय.
हो.
बरं, तुमचा हा त्रास अ, म्हणजे तुम्हाला तो सहन व्हायचा की असह्य होता?
नाही, एकदम असह्य होता, म्हणजे एकदम पायात चालता पण जमत नाही होतं मला.
बरं, हां हां हां. त्याला आता आठ वर्ष झालेली तुमच्या त्रासाला.
हो.
मग याच्यासाठी तुम्ही काही गोळ्या, औषधं, काही उपचार केले?
हो हो, घेतले घेतले.
बरं, मग त्याच्यामध्ये तुम्हाला काही आराम वगैरे होता का?
आराम थोडाफार व्हायचा, पण असा एकदम आराम असं झा झालाच नाही. आठ वर्ष मी असं हे चालता फिरता असं जरा त्रास व्हायचाच मला, पण तसं थोडाफार व्हायचा, पण परत ते जाणवायचं.
हां हां. हां हां हां. बरं, दुखणं पुन्हा चालू व्हायचं.
हां हां, परत.
बरं, मग तुम्हाला इथे shiv acupuncture centerची माहिती कोणी सांगितली?
ती मोबाईलमध्ये माझ्या मिस्टरांनी मोबाईलमध्ये बघितलं तुमचं याचं क्लिनिकचं आहे, तेव्हा त्यांनी सजेस्ट केलं जाऊया.
हां. बरं, मग आता तुम्ही इथे किती दिवस झाले उपचार घेताय?
आता पाच वेळा मी येऊन गेली.
बरं, पाच दिवस तुम्ही उपचार घेतले.
हो.
बरं, आता तुम्हाला किती आराम आहे?
आहे, हंड्रेड पर्सेंट आराम आहे.
बरं.
म्हणजे मला चालायला भेटत नाही होतं, तरी पण आता मी चालून अशी एकदम सरळ चालून आली आहे.
बरं बरं बरं. आता पहिल्यासारख्या वेदना होत आहेत का तुम्हाला?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काही होत नाही. पूर्ण तुम्हाला आराम आहे पाच दिवसामध्ये.
हो हो हो.
बरं, अं, याच्यामध्ये मी तुम्हाला इथे काही गोळ्या, औषधं दिलेली का?
नाही, काहीच नाही, काहीच व्यायाम व्यायाम आणि इकडे मग ट्रीटमेंट व्हायची तेवढीच.
बरं, ॲक्युपंक्चर हां. बरं बरं. तुम्ही समाधानी आहात उपचारासाठी?
हो, हंड्रेड पर्सेंट आहे.